मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 22. शुभमंगल सावधान. आर्या सगळीकडे हुंदडणारं आमचं द्वाड पिल्लू. तसं तर काल सकाळपासूनच माझे हात मेहंदीत बांधलेले. हात धरून पकडून इथेच बस म्हणायला मम्मा पाठी येणार नव्हती, समजलं तिला. आज दुपारपर्यंत तर सर्वच नातेवाईक हजर झाले. त्यात पर्वणी म्हणजे आमच्या कझिन्सची बच्चे कंपनी. वय वर्ष 2 ते 14, 10-12 जणांची टोळी बनवून आर्या मॅडम झिरकॉनभर बागडत होत्या. पूजेला 0 हजेरी. बांगड्यांचा संबंध नाही. धमाल करण्याची हौस पूर्ण करत डॅडला हळद लावून आली. इथेही झिरकॉन हॉलमध्ये गुपचूप वाडग्यातील हळद घेऊन बुवाजी, मासीजी, मामीजींना लावून झाली. ओरडा पण खाल्ला. कान पकडून गोड सॉरीही म्हणून झालं. जाताना पापाजी मम्मीजी सहज तिला म्हणाले, उद्यापासून मेहरा विलावर खेळायचे, तिथे ईशानला मिस करशील ना? झालं. अन आर्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. दिवसभर ईशानला कडेवर घेऊन खेळवत होती आणि रात्री 10ला अचानक जाणीव झाली की ईशान उद्यापासून भेटणार नाही. घरी येऊन भोकाड पसरलं, मी ईशूला सोडून नाही जाणार. कसं समजवायचं काहीच सुचेना. आपण ईशूला पण नवीन घरी नेऊया. खरंच विचित्र आहे ही आर्या. कधी केव्हा काय हट्ट करेल. कसंबसं समजावलं की कधीही ईशूला भेटायला येऊ शकते, तर नवीन हट्ट, आज रात्री ईशूजवळच झोपणार, लास्ट नाईट आहे, झोपू दे ना. हात टेकले बाई मी आर्यासमोर. स्वप्नाचंही मन हळवं झालं. आर्या दुपारी शाळेतून आल्यापासून ईशू आर्याजवळच असतो. उद्यापासून खूप शोधणार ग तुला. स्वप्नाच्याही डोळ्यात पाणी. घेऊन गेली आर्याला झोपायला. आर्या नीट झोपली की नाही आत्ता तेच बघायला स्वप्नाकडे गेले. ईशूला छान जवळ घेऊन आर्या गाढ झोपलेली. थोडा वेळ स्वप्नाशी गप्पा मारत बसले. फक्त एक चूक केली, मोबाईल मैथिली ताईजवळ ठेवून गेले. स्वप्नाकडे घड्याळात 12:05 झालेले दिसले आणि धावत तिथून निघाले. उंबऱ्याला अंगठा पण ठेचकाळला आणि पाहते तर काय, माझी भीती खरी. राजीव साहेबांचा फोन 12च्या ठोक्याला आणि लिव्हिंग रूमच्या गाद्यांवर लोळत त्यांची थट्टा करणाऱ्या या ताई आणि वहिनी गँग. फोन स्पीकरवर आणि हा हा ही ही हु हू चाललेलं. देवा, या सर्वजणींनी मिळून राजीवना असं काय सांगितलं की साहेब इतके चिडलेत, काही समजतच नाही.
सत्यनारायण पूजेसाठी एवढं चिडायचं? दुसऱ्यांदा केलेल्या कॉलची ट्रिंग ट्रिंग ऐकत तशीच बेडवर बसलेली. राजीव, अहो प्लीज एकदा बोला माझ्याशी, फक्त एक मिनिट. इतके दिवस बोलून जर आज रात्री नाही बोललो तर उगाच मनाला रुखरुख राहील हो. झोप लागायचीच नाही, ना मला ना तुम्हाला. उद्या लग्नात मला आनंदी आणि हसरे राजीव पाहायचे आहेत, खडूस चिडका कांता नाही. Why are you calling again and again? त्याचा त्रासिक स्वर कानावर पडला आणि हिने डोळे गच्च मिटले. पक्का चिडका कांदा. रागात का होईना पण तो बाल्कनीत जाऊन उभा. मेघा, आपका कॉल रिजेक्ट भी नहीं कर सकता. ये आवाज सुनने के लिए 24 घंटे इंतजार किया है. अहो, असं काय करता? काल रात्रीपासून तुमचा आवाजच ऐकलेला नाही आणि या कॉलशिवाय मला झोप कशी येणार? लाडीक बोलत लाडीगोडी. राजीव, मान जाइए प्लीज. आज नो झगडा, नो चिडचिड. त्या माझ्या लाईन्स आहेत, माझ्या फिलिंग्स. मला तुमची आठवण येते, बट तुम्ही मला बिलकुल मिस करत नाही. I know that. तो चिडून बोलत होता, पण हिच्या चेहऱ्यावर हसू फुटत होतं. अय्या, अगदी बरोबर. कसं काय ओळखलं तुम्ही? फोनवर त्याच्याशी मस्करी करण्याचा हा शेवटचा चान्स होता, गमवायचा नव्हता तिला. मला कॉलचा टाईम सांगून you are enjoying with relatives. See, guest आणि रिलेटिव्स मेहरा विलावर पण आहेत. राईट नाव खाली लिव्हिंग रूममध्ये सगळे बोलत बसलेत. Ridhima, Shweta, Abhi, Gaurav was not ready to leave me. यहाँ पे बैठो, बातें करेंगे असं इन्सिस्ट करत होत्या, पण मी झोपेचं रिझन देऊन वर आलो. वाय? कॉज तुमचा कॉल येणार होता, बट तुम्ही you don't have time for me. तुम्ही स्वतः कॉल करत नाही आणि मी केलेला कॉल तुमच्या कझिन सिस्टर्स अटेंड करतात. What is this? एका दमात त्याचं बोलणं. 2-3 दिवस तिला न भेटल्याचा राग एकत्रच बाहेर पडत होता, पण त्याच्या चिडचिडीवर हिला मात्र खळखळून हसू आलंच. Don't laugh, I am serious. Mehraji, असं आहे तर. दी, जीजाजी, अभि, श्वेता यांच्यासोबत थांबता आलं नाही म्हणून एवढा राग. आपण एक काम करू हां, उद्या रात्री करूया ना गप्पा सगळे रिलेटिव्ह सोबत. मी तर रात्रभर जागूनही गप्पा करू शकते. हसतच तिचं बोलणं आणि तिकडे रागाचा पारा चढत होता त्याच्या मस्तकात.
राईट, रात्रभर रिलेटिव्हसोबत गप्पा. What a plan. Why only tomorrow night? Next पूर्ण वीक तुम्ही तेच करा. You and relatives spend time together. Enjoy. तिला एन्जॉय करायला सांगताना तिच्या वाचून आपल्या मनाची कशी तगमग होते आहे हे जाणवून द्यायचा आटापिटा. आणि तुम्ही? तिने मधाळ आवाजातच विचारलं, पण त्याच्या तडतडणाऱ्या डोक्यापर्यंत तो आवाज काही पोहोचला नाही. मी बॅग पॅक करतो अँड उद्या रात्रीच ऑफिशियल ट्रॅव्हलला जातो. असं करणार तुम्ही? मला एकटीला सोडून जाणार? थोडीशी लाडीगोडी पुन्हा एकदा. You are not alone. You have relatives with you. Jiya Arya आहेत. माझं इथे काहीच काम नाही. Then इधर रुकने का कोई मतलब ही नहीं. What will I do? Megha, you are not even insisting me की इथे थांबायला हवं. तुम्ही हट्ट करा that you need my company, you want to be with me. अहो राजीव, खूप खूप गोड भांडण आहे हे. माझ्याशिवाय आता करमतच नाही ना, कळतंय आम्हाला. अहो किती चिडताय, मी सहज मस्करी केली. सहज मस्करी? Is it a joke? मी एक सिम्पल वेडिंग अग्री केलं अँड रोज मला एक न्यू ट्रेडिशन सांगतात. लग्नाच्या आधी भेटू शकत नाही, फोनवर बोलू शकत नाही, मेहंदी बघायला यायचं नाही, हल्दी लावायची नाही. And today one more Satyanarayan Puja rule. हे सिम्पल महाराष्ट्रीयन वेडिंग सिर्फ बोलने के लिए सिंपल है, but it's complicated with lots of hidden terms and conditions. एक कंडीशन पूर्ण केली की नवीन कंडीशन. अब सत्यनारायण पूजा रूल के आगे और कितने कंडीशंस है, आज ही बता दीजिए, so that I will be prepared. Else it's easy for you to forget things and then just say sorry without thinking about my feelings. कडक शब्द, रागीट स्वर, तोडून बोलणं आता बोचू लागलं तिच्या मनाला. डोळ्यात पाणीही झालंच जमा. हो बरोबर आहे, तुमच्या फिलिंग्स, तुमच्या इच्छा, तुमच्या अपेक्षा, माझं काहीच नाही. Do you think it's easy for me? मी माझं घर, आई बाबा सगळं काही सोडून लग्न करून तुमच्या घरी येते आहे. कुणाच्या विश्वासावर? तुमच्याच ना? उद्या मला अचानक एखादी गोष्ट हवी असेल तर हक्काने कुणाला साद घालणार? तुम्हालाच ना? देव न करो, पण मला काही अडचण आली, काही प्रॉब्लेम अचानक उद्भवला तर माझ्या पाठीशी खंबीरपणे कोण उभं राहणार? तुम्हीच ना? आणि मला जेव्हा एकटं वाटेल, घरच्यांची आठवण येईल, तेव्हा सोबत कुणाची हवी तर तुमची.
पण तुम्हाला हे सगळं महत्त्वाचं वाटत नाही. मी कामाच्या गडबडीत एक गोष्ट सांगायला विसरले तर तुमची चिडचिड, सारखे रुसवे फुगवे आणि मी तुम्हाला मनवत राहायचं. तुम्हाला काय वाटतं हो, हे ट्रेडिशन्स, कस्टम्स, रूल्स मी बनवले आहेत? नाही ना? घरातली वडीलधारी मंडळी जे सांगतात तेच मी मान्य केलं आहे. हे लग्नकार्य निर्विघ्नपणे पार पडावं एवढीच छोटीशी इच्छा आहे माझी. पण तुम्हाला हे रूल्स नकोसे झालेत ना? ठीक आहे, तुमच्यावर कुणीही सक्ती करणार नाही. तुम्ही स्वतंत्र आहात तुमचे निर्णय घ्यायला. नाही राहायचं ना तुम्हाला माझ्यासोबत? ठीक आहे, जायचंय ना तुम्हाला ऑफिशियल टूरला? उद्याच रात्री जा. फक्त एक आठवड्यासाठी कशाला, पूर्ण महिन्यासाठी जा. राहीन मी एकटी, आहे मला सवय. रडू कोसळलेलं. बाहेर कुणी ऐकू नये म्हणून ओठांवर हात, पण त्याच्या तीक्ष्ण कानांना तिचा हुंदका ओळखण्याची सवय. तिच्या हळूहळू घोगऱ्या होत गेलेल्या आवाजासोबत त्याच्या हृदयाची धडधड वाढलेली. जे ध्यानीमनी नाही ते घडत होते. आपण रुसलेलो आणि आता ती रडत होती. हक्काने त्याच्याजवळ मन मोकळं करून, पण जवळ नव्हती ना. घट्ट मिठीत घेऊन समजावणंही शक्य नाही. लग्नाच्या आदल्या रात्री तिच्याशी लाडीक गप्पा कराव्या, थोडी थट्टा मस्करी, तिचं लाजरं हसू ऐकावं या अपेक्षेने केलेला कॉल. अन कानावर तिचं मुसमुसणं पडत होतं. काळजावर घाव. Megha, shh, please don't cry. Sorry, extremely sorry. God, what should I do? आधी छळायचं, मग सॉरी. नको मला तुमचं सॉरी. जा तुम्ही, जिथे हवं तिथे जा. युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, नाहीतर वर्ल्ड टूरला जा. मीच उद्या तुमची बॅग भरून देते. हुंदकेही होते, पण आवाजाला धारही तेवढीच. दचकला तो, हलकसं हसलाही. पण मग आठवलं, आता आपल्याला बायकोला मनवायचं आहे. Megha, didn't mean to hurt you. I am not going anywhere. I will be with you always. म्हणे ऑलवेज. आणि मग टूरच्या गोष्टी करून का रडवलं मला? मेघा, ऐसे ही बस मजाक कर रहा था. You know me, I am an idiot. Mehraji, आमच्या अहोंना इडियट म्हणायचं नाही हा, तसे एक्स्ट्राऑर्डिनरी इंटेलिजंट आहेत ते. ओढणीला डोळे पुसतच त्याच्यावर डाफरणे. नवऱ्याचा रागही करायचा अन कौतुकही तेवढंच. अच्छा, मैंने आपको रुला दिया. मी इडियट नाही तर काय आहे?
तुम्ही ना थोडेसे दुष्ट, थोडेसे बुद्धू आणि थोडेसे पागलही. राजीव, माझ्या अहोंना हे सगळं म्हणायचा हक्क फक्त माझा आहे, तुम्ही नाही म्हणायचं. मेघा, क्रेझी तो आप हो और बहुत प्यारी और बदमाश भी. तिच्या स्तुतीसुमनांवर दोघंही हसत होते. तिचा खळखळाट आणि त्याचा गडगडाट. मेघा, हा आपला last phone call before marriage. त्याच्या आवाजातला आनंद पोहोचत होता तिच्या हृदयाशी. छान वाटतंय ना? आपली विश पूर्ण. 21 जुलै नाईटलाही एकमेकांचा आवाज ऐकायचाच. तुमचा हट्ट आणि माझी साथ. येस, असेच सगळ्या विश पूर्ण करायच्या. राईट मेघा? करूया की सोबत. काही क्षण दोघेही शांत अनुभवत होते हे क्षण, या आगळ्या वेगळ्या नात्याच्या अनोख्या इच्छा एकमेकांच्या सोबतीने पूर्ण करताना आयुष्याची नव्याने ओळख. बट उद्या रात्रीही फोनवरच बोलू. त्याच्या या सुचवण्यावर मात्र हिच्या कपाळाला आठ्यांनी ग्रासलंच. का? उद्या रात्री मी तर तिथेच असणार ना मेहरा विलामध्ये, फोन का? तिच्या आवाजातली नाराजी आणि त्याचं ओठ घट्ट करतच हसणं. अगेन छळकूट मेहराजी जागे. See, we have to follow traditions. Can't meet you tomorrow night. तुम्ही जिया आर्याच्या रूममध्ये झोपायचं आणि मी आपल्या बेडरूममध्ये झोपणार. डोळे बारीक झाले तिचे. त्याचं म्हणणं मान्य नव्हतं, पण ट्रेडिशन्सचं नाव पुढे केल्यावर अमान्य तरी कसं करायचं? पण तुम्ही तर काल म्हणालात ना. मी काय म्हणालो? म्हणजे ते काल नाही का तुम्ही सजेस्ट केलं? तिची धडपड त्याला आठवून देण्याची. काल काहीतरी प्लॅन केलं, पण स्पष्ट बोललो तर अधीरतेचं प्रदर्शन करावे तरी काय? Megha, sleep now, you must take rest. कल शादी में मिलते हैं. हो बरं, लग्नात भेटू. त्याच्या शांत संयमी समजावण्यावर पुढे काय बोलणार ती? गुड नाईट करत ठेवला फोन खाली. राजीव, खरंच विचित्र आहात बाई तुम्ही. कॉलच्या सुरुवातीला ट्रेडिशन्स का फॉलो करायचे म्हणून भांडणारे तुम्ही एंडला तेच मान्य केले. अहो, पण विसरलात का आपलं उद्या रात्री भेटायचं ठरलंय ना मेहंदी पाहायला? मला आपली रूमही पाहायची आहे हो. तुम्हाला आडून आडून सुचवायचा प्रयत्न केला की. एवढे कसे हो तुम्ही बुद्धू? अहो, कधी काही रूल्स थोडेसे मोडले तर चालतात. आता कसं समजावू तुम्हाला? प्रेमात सर्व काही माफ असतं हो.
बाल्कनीची काच बंद करताना हलकीशी झुळूक अंगावर झेलत मिश्किल हसू त्याच्या चेहऱ्यावर. Megha, what were you suggesting? Can we meet tomorrow night? I am ready. चोरी चुपके. शादी के बाद तो ये हमारा हक है और रोकेगा कौन? हम पंजाबीज तो थ्रिल के लिए हमेशा तैयार होते हैं. बट ये सत्यनारायण पूजा वाला रूल आपने ही बताया है. Will you be able to break rules? Megha, वैसे sometimes breaking rules is fun and देखा जाए तो everything is fair in love. 22 जुलैच्या पहाटे जोशी मेहरा कुटुंबाची झोप उडवली ते ना सनईच्या मधुर आवाजाने ना चौघड्यांच्या तुडुम तुडुमने, तर विजेचा कडकडाट अन ढगांचा गडगडाट. आज वातावरण स्वच्छ राहील, पावसाच्या हलक्या सरी बरसतील या हवामान खात्याच्या अनुमानाला झुगारून आकाशात मेघ दाटलेले. मी आधी बरसू की तू, ही चढाओढ. मेघा राजीवच्या लग्नाला वर्षादेवी नि वरुण राजे सोबतच अवतरलेले. वर्षाधारांनी आपले प्रेम अन आशीर्वाद अखंड बरसवत होते. चहा, नाश्ता, अंघोळी, लग्नाची तयारी या गडबडीत सकाळीच टीव्ही ऑन. मामा बातम्या पाहत होते अन रिपोर्टर्सपेक्षाही मोठ्याने मुंबईत जागोजागी साठलेल्या पाण्याची वार्ता देत होते. अबबब, नितीन बघ रे, सायनला गुडघाभर पाणी. कामात असलेल्या बाबांना मध्येच हात धरून थांबवलं. काहीसं वैतागूनच पाहिलं त्यांनी. अहो, आपण अंधेरी वेस्टला आहोत. तुम्ही अंघोळ आवरा, तयार व्हा, निघायचंय. चहाचे भुरके निवांतपणे घेणाऱ्या मामांना घड्याळ दाखवत इशारा केलाच. मिलिंद दादा, अजित भाऊजी मेड इन हेवनच्या अमर अन नंदिनीशी सतत फोनवर बोलत होतेच. लग्नस्थळाची व्यवस्था पाहण्यात 15 मिनिटातच पोहोचतो असे कळवत होते. मुंबईच्या मुसळधार पावसाच्या टीव्हीवर फक्त बातम्या ऐकलेले दिल्ली चंदीगड स्थित मेहरा नातेवाईक आज वातावरणाचं रौद्र रूप अनुभवत होते. गेले 2 दिवस सर्वांनी रिमझिम सरींचा आनंद लुटलेला, पण हा सोसाट्याचा वारा अन सोबत पावसाची संततधार. मेहरा विलाच्या बागेतली झाडे अस्ताव्यस्त डगमगत होती. एखादे उन्मळून पडत नाही ना ही भीती. थोडी देर से निकलते हैं, तब तक शायद बारिश रुक जाएगी. बुवाजींनी काचेतून डोकावत आपल्या मनाचा अंदाज वर्तवला. थोड्या वेळानेच तयार होऊ हे मनातच ठरवले.
बुआजी, ये मुंबई की बारिश है, वो भी जुलाई महीने की. एक बार शुरू तो रुकती नहीं है. अभिमन्यू नुकताच आलेला अन त्याने चेहऱ्यावर शक्य तितके भीतीदायक भाव आणत बुवाजींना घाबरवलेच. अन मनातल्या मनात बुवाजींनी पुन्हा एकदा मुंबई आणि लग्न या नावाने खडे फोडले. आमचे चंदीगडच कसे बेस्ट आहे हेही पुटपुटून झाले. तुम्हें कौन सा मैरिज वेन्यू तक चल के जाना है, गाड़ी से तो जाएंगे. तुम बस अपनी बनारसी साड़ी की चिंता मत करो, तैयार हो जाओ, मुहूर्त पे पहुंचना है. तुम नहीं आई तो मैं चला जाऊंगा, तुम बैठो यहाँ बारिश देखते. हातातला पेपर आपटतच फुफाजी गरजले अन बुवाजी नाक मुरडत आत तयार होण्यास गेल्या. शुभम बँक्वेट हॉलमध्ये मेड इन हेवनच्या टीमची घाई गडबड. अमर अन नंदिनीच्या सूचना, हाताखाली काम करणारे साधारण 50-60 सबऑर्डिनेट्स चटचट हात चालवत होते. शेवटचे सूक्ष्म निरीक्षण करत अमर नंदिनीच्या चेकलिस्टमधील एक एक पॉइंटवर टिक होत होती. काल रात्री 3 पर्यंत जागून अन सकाळी 6ला हॉलवर पोहोचून केलेली ही अनोखी सजावट अन व्यवस्था वधूवरांकडील मंडळीस पसंतीस पडावी ही एकच इच्छा. दोघांच्याही चेहऱ्यावर तो तणाव दिसत होता. हे लग्नही खासच होते ना, सुप्रीम CFO Rajiv Mehra आणि SWC VP Megha जोशीचे. जुहूतील भव्य असा हा बँक्वेट हॉल वरचेवर होणाऱ्या उच्चभ्रू विवाह सोहळ्यांचा साक्षीदार. पण आजचा हा सोहळा होताच आगळावेगळा. स्पेशल तर होताच, पण तेवढाच सिंपल. आज बँक्वेट हॉलने रूप धारण केलेलं महाराष्ट्रीयन वाडा संस्कृतीचं. लॉबीतील संस्कार भारतीची भव्य रांगोळी करीत होती पाहुण्यांचे स्वागत. येण्या जाण्याच्या रस्त्याला रेशमी पडद्याची झालर, प्रवेशद्वाराची लाकडी कोरीव कमान, आंब्याची पाने अन झेंडूची फुले वाढवत होते भरगच्च तोरणांची शान. मुख्य हॉलच्या मध्यवर्तीच लग्नवेदीची मांडणी. छताशी संलग्न पांढऱ्या पिवळ्या शेवंतीच्या माळा, माथ्यावर फुलांचे छतच जणू. अन तीनही बाजूंनी नातेवाईकांना बसण्याची आरामदायी व्यवस्था. त्यामुळे आम्ही अगदी पाठी होतो, आम्हाला काहीच दिसले नाही अशी तक्रारच नको कुणाची. हॉलच्या भल्या मोठ्या खिडक्यांनाही नारंगी पिवळ्या वस्त्रांनी सजवलेले. कोपऱ्यात उभ्या उंच भव्य समया अन भिंतीला अडकवलेले लामण दिवे. पूर्ण हॉलभर मौसूत देखणा गालीचा, जागोजागी भल्या मोठ्या तबकात फुलांच्या रांगोळ्या. या सर्व व्यवस्थेला डोळे भरून बघत अमर नंदिनी खुश होते. मेघा राजीवच्या डोळ्यांनी पाहिलेलं साध्याशा लग्नाचं स्वप्न या दोघांनी प्रत्यक्षात उतरवलेलं.
आज उपवास. आत बेडवर बसूनच मेघा साबुदाणा खिचडी संपवत होती. अन जोरदार शिंक. सगळं घर हादरलं. पुन्हा एक शिंक. अन महिला मंडळ बेडरूममध्ये अवतरले. मेघाच्या शिंकेचे पडसाद, सगळ्यांच्या सूचना. काय झालं? सर्दी झाली का? अरे देवा, आज लग्न आहे, तिथे विधीमध्ये काय नाक पुसत बसणार का? अगं सर्दीची गोळी घेऊन टाक, तासाभरात बरं वाटेल. उगाच अशी औषधं खाऊ नयेत आणि सर्दीच्या गोळीने झोपही येते, तिथे विधी करताना पेंगत राहील. काढा बनवूया ना, सर्दीला उत्तम. अगं तिचा उपवास आहे, उपवासाला काढा चालतो का? अरे बापरे, मग उपवासाचा काढा अशी काही वेगळी रेसिपी असते का हो? उगाच काही बोलू नका, त्यापेक्षा वाफ घे ग. आलं गवती चहा टाकून चहाच करूया ना, सगळ्यांनीच घेऊ थोडा थोडा. पाऊस किती आहे. पण मी काय म्हणते, सर्दी झालीच कशी? काल हळदीच्या आंघोळीनंतर केस नीट पुसले नाहीस का? काल कोशिंबीर जास्त खाल्लीस का ग? मुळात पावसाळ्यात काकडीची कोशिंबीर बनवलीच का? माझाही घसा खवखवत होता. कोशिंबिरीनी काही होत नाही हो. मुळात नीट वेळेवर झोपावं, आराम करावा. तर हिला जावई बापूंसोबत गप्पा करायच्या आहेत, अजून करा जागरण, मग सर्दी होणारच ना. चारही बाजूनी ओरडा. आत्या, मामी, मावशी, काकू, बहिणी सर्व अवतीभोवती तिच्या न झालेल्या सर्दीवर उपाय शोधत होते. ती बोलायचा प्रयत्न करत होती, पण कुणी ऐकेच ना. मग तिने हातातील खिचडीवर लक्ष केंद्रित केले. चुकून मिरचीचा तुकडा जिभेवर आला. मिरची खाल्ली की मला शिंक येतेच. यांना कोण समजावणार? जाऊ दे तिकडे, निघायचंय थोड्या वेळात. राजीव वाट पाहताय ना माझी? येतेच आहे. लग्नाचा पोशाख बेडवर पसरवलेला. विठोबासारखे कमरेवर हात ठेवून राजीव उभा. डोळे बारीक करतच ड्रेसचं सूक्ष्म निरीक्षण. कापडाला हळूच स्पर्श. मौसूत सिल्क, पण तरीही कपाळाला आठ्या. हा नेहमीचा फॉर्मल शर्ट ट्राउझर नाही ना? Megha, just for you, मी हा ड्रेस आज घालणार आहे. First and last time. घड्याळात पाहत अंदाज घेतला, अजून साधारण किती तास या पोशाखात काढावे लागणार? या क्षणी अंगावर असलेले जीन्स टी शर्ट बरे वाटत होते. तयार व्हायला 10-15 मिनिटे पुरे, म्हणजे अजून थोडा निवांत वेळ घरात मिळेल हा हिशोब मांडला.
Did Megha reach venue? आम्ही तिथे गेल्यावर लगेच मेघा समोर असणार का? Can I meet her immediately? अमरला phone फिरवलाच. Oh okay, fine, thanks. Megha पोहोचल्या नाहीत, बट he said झिरकॉनवरून सर्वजण अर्ध्या तासात पोहोचतील. Why we are not ready? आपणही गेलं पाहिजे. We must reach on time. तिला भेटण्याची ओढ स्वस्थ बसू देत नव्हती.